नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बीड जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बीड जिल्हा अंबेजोगाई चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, बर्दापूर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, केज चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, बन सारोळा चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, त्यानंतर नेकनूर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे बीड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी.